C Marathi, चर्चाही होणारच.
इचलकरंजीचे आमदार माननीय राहुल आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात विविध ठिकाणी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या विशेष दिवसाचं औचित्य साधून अनेक सामाजिक, सांस्कृतिक व राजकीय मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थिती लावली. शुभेच्छांचा वर्षाव होत असताना शहरात आनंदमय वातावरण पाहायला मिळालं. आमदार राहुल आवाडे यांच्या नेतृत्वाखाली इचलकरंजीत विविध विकास कामं सुरू आहेत. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत अनेकांनी त्यांच्यावर स्तुतीसुमनं उधळलेत. सकाळी मंदिरात अभिषेक व महापूजा करून त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. त्यानंतर रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, आरोग्य तपासणी शिबिर व विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप अशा उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. शुभेच्छा देण्यासाठी आजी माजी आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच तसंच विविध क्षेत्रातील मान्यवर, नगरसेवक, स्थानिक कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वाढदिवसासाठी हारतुरे न आणता गरीब विद्यार्थ्यांना वह्यांचा वाटप करण्यात आलं होतं. या प्रसंगी बोलताना आमदार राहुल आवाडे म्हणाले, माझ्या वाढदिवसानिमित्त एवढ्या प्रेमाने शुभेच्छा देणाऱ्या सर्वांचं मनपूर्वक आभार. इचलकरंजीच्या सर्वांगीण विकासासाठी मी सदैव तत्पर राहीन. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी त्यांच्या समर्थकांनी विशेष मेहनत घेतली. शहरभर होर्डिंग्ज, बॅनर्स आणि सोशल मीडियावर देखील शुभेच्छांचा वर्षाव होत होता. एकूणच आमदार राहुल आवाडे यांचा वाढदिवस एक सामाजिक उत्सवाप्रमाणे साजरा झाला असं चित्र इचलकरंजीत पाहायला मिळालं. विनोद शिंगे, कुंभोज.